चिखलातून चालताना तो येणारा आवाज. श्रावणधारांमुळे शेवाळलेल्या निसरट झालेल्या वाटेवरून चालतानाचा अनुभव एकदम मजेशीरने बालपणीची आठवण करून देणाराच असतो. जसं माध्यमिक शाळेत असताना खेळ खेळायला सोडल्यावर त्या हिरव्यागार मैदानाच्या एका बाजूला काहीशा झुकलेल्या उतरतीवर मित्रांसोबत खेळलेल्या घसरगुंडीच्या अनुभवाची मेळ साधली जाते काही क्षण. पावसाच्या पाण्याने डोंगरावरून खाली उतरंडीकडे झुकलेल्या खोलगट चिंचोळ्या भागातून खळाळत येणाऱ्या पाण्यामुळे तयार झालेले ओढे, त्यांचा तो खळाळणारा आवाज ऐकला की जणू कानही ती मंजूळ सुमधुर धून ऐकून तृप्त होतात. अन्नाच्या शोधात इकडून तिकडे भिरभिरणाऱ्या विविधांगी पक्ष्यांची सेना तर हमखास दृष्टीस दिसते. घरटे सोडून आपले भक्ष्य हुडकण्यासाठी ताटकळत असलेला एखादा खंड्याही आपली तीक्ष्ण नजर त्या पाण्यावर रोखून असलेला दिसतोच. त्यातच एखादा बेडूक भली मोठी छलांग मारून पाण्यात जाताना डुबुक असा येणारा आवाज कानी पडून आपलं लक्ष वेधून घेतल्या वाचून राहत नाही. पाण्यात दगडाखाली दगडा आडून स्वसंरक्षणार्थ टोकदार नि धारदार नोक असलेले काटेदार नांगे आभाळाच्या दिशेनं वर करून सावध पवित्रा घेतलेली, डोळे वटारून संकटाचा मागोवा घेणारी खेकड्यांची फौज न दिसली तर नवलच म्हणावं लागेल. हे दोर आहेत आठवणीचे. कवी अवी. धन्यवाद.